आम्ही म्हटलं की इथे असणारा पुन्हा बी जे पीबरोबर जाणार नाही याची असताना तुम्ही आम्हाला हमी द्या तर अनेक जण म्हणायला लागले की असं कशी हमी देता म्हटलं तुम्ही आमची कोंबडी खाणार आणि जिरवायला बी जे पीकडे गेलात तर आम्ही काय करायचं आणि म्हणून काही प्रश्न असणारं हे जटील आहेत की ज्याची पब्लिकली चर्चा करता येत नाही अशी परिस्थिती आहे का शेवटी मतदाराला विश्वास देणं हा महत्त्वाचा आहे मतदार हा बी जे पीच्या विरोधातला मतदार आहे आर एस एसच्या विरोधातला मतदार आहे त्याला खात्री पटली पाहिजे की आपण असणारा पुन्हा जाणार नाही याची पुन्हा जाणार नाही याची खात्री दिली पाहिजे आणि पुन्हा जाण्याची खात्री मिळाली खात्री मिळाली त्याला न जाण्याची खात्री त्याला सर मिळाली तो दिल खुलासे ने मतदान देईल हे आपण सर लक्षात घ्या मी इतिहासारा फुले शाहू आंबेडकरी समूहा मधला शिकलेला वर्ग आहे त्याला